बेलच वाज. Happy birthday.
बार बार ये दिन आए, बार बार ये दिन जाए.
Happy birthday
to you, happy birthday to you, happy birthday dear Shravan.
हाँ, रानी ज्यादा तलब ही है इसकी है.
इवा इवा जिंबा.
<laughs>
दोन्ही ट्राय करणार आहे, कारण किरणला पण राग न.
Welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज माझ्या लेकीचा वाढदिवस आहे आणि थोड्याच वेळात 12 वाजणार आहेत. तर आपल्याला तिला विश करायचं आहे आणि इथे आपण म्हणजे मी उद्या तिच्यासाठी बिर्याणी करायची आहे, चिकन बिर्याणी. सो मसाला रेडी करत आहे मी, आता करून ठेवते, म्हणजे उद्या मला इझी पडणार आहे. आता ब्लॉग कंटिन्यू करा, आपल्याला तिला विश करायचं आहे.
बेलचा आवाज आला का मोबाईल? मला पहिले to you, happy birthday to you. हे बेलच वाज. Happy birthday.
बार बार ये दिन आए, बार बार ये दिन जाए,
तुझी हजारों साल
ये मेरी है
आरज़ू. Happy birthday to you Shravani, happy birthday to you Shravani, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday मे बच्चा.
Thank you.
बापरे, आई बाबा, दोन दोन ये.
10 मिनिटं झालं खाली उभी राहिले. आज लवकर आले.
10 मिनिटं झाली खाली उभी राहिले.
एक मजला चढली.
हा, घे ना.
दरवर्षी येते, दरवर्षी येते.
परत दुसरा मजला चढली.
गेल्या वर्षीचा ब्लॉग बघा, काय सरप्राईज भेटलेला. तू ओरडलेली ना?
10 मिनिटं लेट उठलेली.
कोण?
मला 10 मिनिटं यायला उशीर झालेला, तिला वाटलं झोपली आता.
हा, पण नंतर हा तिला मज्जा आली. ब्लॉग बघा तो, मज्जा आली.
कडक.
मग किरण भारी, जम भारी, मला आवडला. भाऊजी पण विचार करतील.
कडक कडक.
मग हे झोपले होते आणि आम्ही विश केला, त्या आवाजाने हे
मस्त वाटतंय.
अगं ये केक घेऊन आले किरण मामा, साक्षी दीदी.
उठलेले आहेत ना, पण जागे होते.
दरवाजा खोलत होती, बोल.
मस्त वाटतंय.
Thank you. हा आवाज कोणाचा?
पियू मावशी.
हा आवाज कोणाचा आहे?
हे कुठे आहे? बाकी कुठे आहे?
हॅलो.
केक नाही कापायला.
Thank you Riyu.
हा आवाज कोणाचा आहे? अच्छा, पियू मावा आणि रियू.
सांग ना तिला happy birthday. Happy birthday.
Thank you.
Happy birthday.
अरे, व्हिडिओ चालू होता आणि कॉल आलेला रिसीव्ह नाही करता आला, ब्लॉग चालू होता.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हा.
मग बाकी?
करते करते. साक्षी केक घेऊन आली. किरण केक कापते, मग बोलते.
ठीक आहे, ठीक आहे, बाय बाय.
बाय.
Bye tata, see you.
वा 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 वा.
क्या बात है.
मी ताईला
जा जा.
एक मिनिट थांब मामा, लगेच नको लावू ना, फोटो काढू दे.
थांब जरा, थांब जरा.
फोटो शूट करून घे. तुला जेवढे करायचे आहेत करून घे. तुझा 18वा बर्थडे होता. मला केक तसा भेटला नाही, कारण मी त्याच्यामध्ये मेन्शन करणार होतो श्राऊस 18th.
दोन्ही केकाचे बघून फोटो घे.
त्याच्यामध्ये 18th mention कर.
नंतर फोन कर.
हा, व्हेरी गुड. दोन्ही अशा हातात पकड.
हळू हळू हळू.
हा, एकदम हळू.
काय हेल्प करू का?
ही कॅन्डल काढ, कॅन्डल काढ, कॅन्डल काढ.
नाही, नाही, राहू दे, राहू दे.
नंतर लाव, नंतर लाव कॅन्डल.
कॅन्डल नंतर लाव, हा. कॅन्डल हे चालते ना, हा.
परत केकवर पडेल.
हा. हम्म.
थोडंसं लांब ठेवा.
हम्म.
Happy
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Shravani. Happy birthday to you.
बार बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, तू जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
या.
Happy birthday to you Shravani. Happy birthday to you Shravani. Happy birthday to you. Happy birthday to you.
मामा चालतं ना?
थांब थांब, साक्षी दे दिले.
हे, पुढे ना. हम्म. मस्त आणलं. ते पण काप मस्त आहे ना.
म्हणतात ना, सुरुवात छान झाली की शेवटही छान होतो. तसंच माझं असतं. बड्डेची सुरुवात, विश सगळ्यांचे छान छान आले की बड्डेचा एंडही छानच असतो. तसं माझ्या शाहूचा आता बड्डेची सुरुवात छान झाली आहे. सो रात्रीचं सेलिब्रेशनही छानच असणार आहे नेक्स्ट डेचं. आता फोटो भरवताना घे.
घे
मसाला.
माझाच का?
पप्पाचा काजमा.
मामा मस्त आहे.
मस्त एकदम सही आहे.
रसमलाई का?
फालदा आहे. फालदा, फालदा.
रसमलाई नाही. वेगळाच आहे.
फालदा पिस्ता.
तुला फोटो काढायचा.
फालदा फालदा आहे. ऍक्च्युअल काजू कतरी मध्ये बघत होतो, कारण चॉकलेट आहेत ना, चॉकलेट बरेच होते.
हे संकेत मामा, तुला करते मी नंतर.
विचार केला वेगळं वेगळं.
मस्त आहे.
भाई का बर्थडे.
बॉडी.
म्हणजे आम्ही सेल्फी विल्फी घेतली असं पण.
उद्या संध्याकाळी जेवायला या का?
तू पण साक्षी.
कोणा उद्या?
हम डाइट कर रहे हैं, चलो.
उद्या.
मामा, मी पण पण
उद्या डाएट सोड, बरा फाईट कर.
नाही.
हा. तुम्ही बसा ना, ये ना साक्षी दी अशा बाजूला बसा या.
असं.
हा.
तिकडं तिकडं.
तू इकड, पण भाऊजी, मग तुम्हाला मोबाईल घ्यायला लागेल.
भाऊजींना काढता नाही.
भाजी फक्त तोंड घेतली. आम्ही राहिलो बाजूला.
ऐसा करेगा तो हम नहीं खेलेंगे.
एक काम करते, मी घेते, तुम्ही आज.
हा.
मस्त आहे.
ये.
पण सर्वांनी येणार ना?
येईल का?
येतील का पप्पा? या मम्मीच्या साईडला.
हा, तसं ना.
थांब किरण.
हम्म.
मी इथं बसते, तू माझ्या.
हा, तू तिकडे थांब.
ये किरण.
आ, ए, आ.
तर आतमध्ये घुसा.
हम्म. <laughs> खूप गप्पा, खूप कॉमेडीसोबत आमचं छान असं सेलिब्रेशन झालेलं आहे. आणि 12 वाजल्यापासून श्रावूला फोन चालू आहेत, मेसेजेस चालू आहेत. इथे किरण माझा भाऊ आणि साक्षी माझी भाची हे दोघंही आलेले आहेत केक घेऊन. तुम्ही बघू शकताय शाहूसाठी. माझी बर्थडे गर्ल नुसती हॅप्पी हॅप्पी.
ए, किरण पण चांगले फोटो काढ तुझा.
हॅलो.
ए,
thank you मामी.
किरण, साक्षी चांगला फोटो काढ मस्त पैकी.
Thank you.
आपला एक सेल्फी काढा किरण.
हा.
बिरेलला पाठवतो ना.
आहे ना.
Thank you मामा.
चीता अपना चीता बदल गया.
तो बोला की चिता तो बदल गया.
चीता तो बदल गया.
काय?
अभी चीता मेरे पीछे लगेगा. लेकिन शेर आप जाग जाओ.
युनिक येता फी मावशी.
साक्षी.
बरी आहे, बरी.
केकच कापत घेतलेला बघा. सॉरी हा, फोन नाही उचलला, फोटो काढत होती.
प्लेट दे ना.
मला थोडस दे एकदम.
हे प्लेट दे ना.
वहिनी.
Thank Thank you.
वहिनी. हो.
वाढदिवस शुभेच्छा, वाढदिवस शुभेच्छा.
मस्त मस्त, तू बरी आहे ना? बरी आहे, बरी आहे. हा हा. चला, आज साक्षीचा डाईट, म्हणजे आता साक्षीचा डाईट चालू आहे.
दर ब्लॉग मध्ये त्याच आहे. साक्षी का कमी होत नाही? तर साक्षी ब्लॉग साक्षी.
असं असतं. आता हे बघा, 4 दिवस जिमला जायचा पत्ता नाही आणि केक समोर आल्यावर.
अभी बदलव.
डबा डबा बोल के दबा दबा.
घे, कट घे ना.
टाईप करके लेके आएगा. हे रहा नहीं जाता.
तलब ही ऐसी है. हाँ, रानी ज्यादा तलब ही ऐसी है.
इवा इवा जिम बघ.
फुल बॉडी वाढले.
दोन्ही ट्राय करणार आहे, कारण किरणला पण राग नको यायला, साक्षीला पण राग नको यायला.
मला आवडलं.
मस्त आणलं केक.
यम्मी हा केक.
दोन्ही केक छान आणले ना.
स्नॅप काढू थोडा.
एक नंबर केक आणले दोन्ही.
चल किरण, तू पण घे.
चांगला नसेल तर आपण उद्या अजून या.
नाही नाही.
नाही.
हा.
येडा मस्त आहे. साक्षी, बिंदास घे.
तिकडे संध्याकाळी जेवायला का तिकडं डायरेक्ट?
तो ट्राय केला, आता हा ट्राय करते हा.
हा फिक्सच असतो.
ये का दुकानात? ये का?
भारीच.
मस्त बिर्याणी घेतली का?
बाळा बिला नाही येणार.
हा.
बाळा नाही येणार.
ये ना, बिर्याणीचा वास आहे कोणता तरी?
ये.
ए, तुला बिर्याणी खायची होती, ये उद्या.
ये ना बिर्याणी.
नाही, मी येणार.
का? ए ये, उद्या अशी बिर्याणी होणार आहे का परत बनवणार नाही अशी, कारण वेळ नाही. माहिती ना तुम्हाला, मला वेळ नसतो.
मम्मी, किरण मामाला पैसे देतोय.
अगं, आईने दिले.
आई.
मामा पैसे देते, भाचीने घ्यायचे ना.
हा मग.
अरे बाबा.
बाबा, 500 का?
हे 10 मिनिट घे ना, याच्यामध्ये व्यवस्थित घे ना. नाही, घे ना मग बाई, घे ना. अरे मग मामाने.
हे उषाईकडनं मला.
उषाईकडनं गिफ्ट आलेलं आहे.
बोल, thank you Usha, बोल ना.
Thank you, Ushai.
हा, पहिला गिफ्ट मलेगावची आजी.
सांगितलं.
पहिला गिफ्ट मलेगावची आजी, 500 रुपीज. किरण.
अच्छी कमाई हो रही है 18 साल में.
असे डायलॉग सुचतात ना, माझा कार्टून आहे. ओके, तर व्हिडिओ हा व्हिडिओ इथेच आता हे काय कमी होणार नाही, असंच चालू राहणार आहे.
ऐसा डबा डबा.
तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आता भेटूया उद्याच्या नाईटच्या पूर्ण दिवसाच्या व्हिडिओ. पूर्ण दिवसामध्ये आम्ही काय काय करणार आहोत ते सांगणार
ये फंस गया सीएम.
आणि रात्रीचं सेलिब्रेशन. तर हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार आणि बेल आयकॉनची बेल जा आणि वाजवा, कारण त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येण्यासाठी.
पुष्पा.
ए bye bye, Shahu bye, thanks for watching.